जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज, मी विजय खवसे. अ, सध्या मी अ, नागपूरच्या कस्तुरचंद पार्कवर आहो आणि कस्तुरचंद पार्कवर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने स्त्री मुक्ती दिन परिषद या ठिकाणी अ, आयोजित केलेली आहे आणि आपण बघू शकता काही वेळातच या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. पण मात्र अ, लोकांची ये जा या ठिकाणी अ, चालू आहे. अ, ऊन मात्र मोठ्या प्रमाणात आहे, तरी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होताना आपल्याला आता दिसत आहे. अ, काही वेळातच या परिषदेला बाळासाहेब आंबेडकर अ, अ, संबोधित करतील. अ, मात्र मी तुम्हाला हे बघू शकता अ, बघू शकतो की अ, या ठिकाणी लोकांची मोठ्या प्रमाणात आता गर्दी व्हायला व्हायला लागली आहे. अ, आज महत्त्वाचा दिवस आहे, स्त्री मुक्ती दिवस आहे आणि पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे मनुस्मृतीचं दहन केलं होतं. मोठ्या संख्येत महिलांची संख्या फार मोठी या ठिकाणी अ, मी तुम्हाला दाखवतो आहे. बघा, अ, जय भीम, जय भीम. कुठून आल्या तुम्ही?
आज वाशिम जिल्हा.
वाशिम जिल्ह्याहून आल्या.
हा,
काय सांगाल आजच्या दिवशी?
आजच्या दिवशी सांगू की आम्ही
मग उभे आहात थोडं कॅमेरा बरोबर याल मग. हा, बोला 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 बोला.
प्रका प्रकाश आंबेडकर यांच्या यांच्या पाठीशी आम्ही सदैव राहू.
हा,
त्यांनी फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नियमाने चालावं. आम्ही त्यांच्या पाठीशी त्यांना मत मागण्याची गरज पडणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहे तर ते नियमांवर तर चालतीलच ना.
हो, मग तेच मी म्हणते की त्यांनी फक्त त्यांच्या पायावर पाय देऊन चालावं. त्यांच्या सदैव पाठीशी आम्ही आहोत. ते बी आम्ही स्वतःच नाही, आमचा परिवारच नाही, तर आमच्या गावातल्या पण भरपूर महिला त्यांच्याकडे वळले.
त्यांच्या पाठीमागे बाकीचे जे आंबेडकरी मुवमेंटचे जे नेता आहेत ते नाही आहे, त्यांच्यासाठी काय सांगणार तुम्ही?
त्यांच्यासाठी सांगू की आमची जय भीमवाल्याची ताकद जर तुम्ही बघायला बघायची असेल तर आम्ही खरोखरच आमच्या डाक म्हणजे डा बाबासाहेबाच्या नातालाच निवडून आणायचा प्रयत्न करू. तुम्ही आम्हा तुम्हाला आम्ही स हमेशा हरू.
नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संपूर्ण समाजावर उपकार आहे, म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे नातू आहे बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहा असेच या अ, ब- ताईने सांगितलेले आहे.
त्यांचे उपकार.
त्या वाशिम जिल्ह्यावरून आलेल्या आहे. आणखी सुद्धा बघूया कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून लोक आलेले आहे, म्हणजे संपूर्ण विदर्भातून या ठिकाणी लोक आलेले आहे. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, मोठ्या प्रमाणात लोकांची अ, गर्दी आहे. अ, महिला सुद्धा आहे, युवक युवती सुद्धा या परिषदेला खास करून उपस्थित आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे नातू आहे बाळासाहेब आंबेडकर त्यांचे विचार ऐकण्यासाठी ही सगळी महिला मंडळी जी आहे म, स्त्री मुक्ती दिन परिषदेला उपस्थित आहे. हे एक विशेष आहे. अ, आजच्याच दिवशी म्हणजे पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं होतं महाडमध्ये. तेव्हापासून जो आहे स्त्री मुक्ती दिवस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा. ताई, तुम्ही कुठून आला सांगा, उभे आहात थोड्या.
कुठून आल्या तुम्ही?
वाशिम जिल्हा कारंजा.
तुम्ही पण वाशिम आले, सगळे वाशिम मधूनच आले आहे का इथे?
हो हो वाशिम मधूनच आलेलो.
अच्छा, तुम्ही म्हणजे वाशिम जिल्ह्यातूनच आहे नाही का?
कारंजाला. वाशिम हो.
बरोबर. काय सांगाल मग, आज स्त्री मुक्ती दिवस आहे,
हो.
या संदर्भात काय सांगाल?
अं, त्रिमूर्ती अं, स्मृती दिनानिमित्त आम्ही इथं
स्मृती दिवस नाही, स्त्री मुक्ती मुक्ती दिन आहे.
हो, मुक्ती दिन.
आज मुक्ती दिवस आहे, कारण महिलांना काही अधिकार नव्हते म्हणून डॉक्टर या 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 ताई या. बोलणाऱ्या या महिला आहे आपल्याकडे. नक्कीच आज स्त्री मुक्ती दिवस आहे आणि महिलांनी सुद्धा बोललं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर संविधानामध्ये तरतूद केली नसती, महिलांसाठी अधिकार दिले नसते, तर महिलांना बोलण्याचा सुद्धा एवढा अधिकार नसता. आली इकडे या थोडं असंच या. काय सांगाल ताई तुम्ही?
मी अ, जिल्हा उपाध्यक्ष लीनाताई रामटेके चंद्रपूरवरून आली आहे.
अच्छा, रामटेक. अच्छा अच्छा.
तर आज भारतीय स्त्री मुक्ती दिन म्हणजे मनुस्मृती दहन आणि स्त्रियांना जे अधिकार दिले आहे संविधानामध्ये ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिले आहेत.
हम्म,
आणि आज प्रत्येक स्त्री ही ताट मानेने जगत आहे, कारण तिला जगण्याचे अधिकार दिले आहेत. हो, म्हणून आज आम्ही इथं ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर इथं काही क्षणातच उपस्थित होणार आहेत. तर इथं कस्तूर कस्तुरचंद पार्क इथे आम्ही सर्व महिला आघाडी आलो आहोत आणि आज आम्हाला अभिमान वाटते की खरंच महामानवानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला खूप खूप अधिकार दिले. Thank you Babasaheb Ambedkar, thanks.
नक्कीच बाबासाहेब आंबेडकरांचे जेवढे उपकार आहे आपण ते कधी फेडू शकत नाही. म्हणून आज जर आहे या समोर या थोडा बोलायचं असेल तर, कारण माझा कॅमेरा तिकडे येऊ शकत नाही, बॅरिगेटच्या आतमध्ये मी येऊ शकणार नाही. नक्कीच बोला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना अधिकार दिलेले आहे आणि महिला जर बोलल्या तर खूप चांगलंच राहील. काय सांगाल तुम्ही आज कार्यक्रमात आलेला आहे,
मी हे मी हे सांगणार, मी वंचित बहुजन आघाडीची कार्यकर्ती आहे.
कुठून आल्यात तुम्ही?
आम्ही ब्रह्मपुरीवरून आलेलो आहोत, चंद्रपूर जिल्हा.
अच्छा, बरं बरं,
आणि साहब आपके जेब जेब में जो पेन है ना, वो भी बाबा साहब की देन है.
हा बिलकुल.
और हम सब बाबा साहब यांच्या लेकी आणि म्हणूनच दाखवतो आम्ही वंचित बहुजन आघाडीची एकी.
नक्कीच तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे ना. बोला ताई.
हॅलो, मी प्रीती हुमने, मी वंचित बहुजन आघाडीची चंद्रपूर जिल्ह्याची सचिव आहे सर.
अच्छा,
मला म्हणायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढे पुस्तकांचे प्रेमी होते आणि एवढे पुस्तकांचे प्रेमी असताना मनुस्मृती ही पुस्तक किती विषारी असेल की त्या मनुस्मृतीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळून दहन केलं, पानन पान जाळून टाकलं.
हम्म, हो हो, हम्म, पानन पान जाडून टाकलं, पानन पान. हम्म,
तर मग म्हणूनच आता आज या दिवशी आम्ही इथे सगळ्या महिला उपस्थित झालेलो आहोत. आणि
नक्कीच अशाच सगळ्या महिलांनी संघटित राहून आपला पुढचा लढा सुद्धा आपल्याला लढायचा आहे. तुम्ही कुठून आलात? हा ताई या या समोर या ताई, सगळ्यांना बोला.
ॲडव्होकेट आदरणीय ॲडव्होकेट आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना यावेळेस नक्की चान्स देऊन आपण सर्वांनी मिळून एकी करून यांना निवडून आणू.
हा बोला बोला सगळ्यांना. नक्कीच नक्की. ताई ताई तुम्ही काय सांगाल?
मी प्रमिला पाटील, ब्रह्मपुरी तालुक्यात मी वंचित बहुजन आघाडीची कार्यकर्ता आहे. मला असं वाटते की आपण सगळ्यांनी बाळासाहेबांचे बाबासाहेबांचे उपकार जर फेडायचे असेल तर त्यांना प्रकाश आंबेडकर यांना वरच्या गादीपर्यंत पोहोचवणं खूप जरुरी आहे. तेव्हाच आपला समाज म्हणजे कोणते कार्य करण्यास समोर जाईल आणि त्यांना वरची गादी दिलीच पाहिजे, दिल्लीपर्यंत पोहोचले पाहिजे, अशी माझी इच्छा आहे.
नक्कीच प्रकाश आंबेडकर जे आहे हे दिल्लीपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प चंद्रपूरवरून आलेल्या महिलांनी घेतलेला आहे. काही वेळातच जो आहे कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या सभेला संबोधित करणार आहे. स्त्री मुक्ती दिवस या ठिकाणी साजरा होताना आपल्याला दिसत आहे. एकोणीसशे सत्तावीस ला मनुस्मृतीचं दहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं होतं. मी तुम्हाला संपूर्ण परिसर दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा, मोठ्या प्रमाणात या सभेला गर्दी होताना आपल्याला दिसत आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नागपूरच्या कस्तुरचंद पार्कवर ही सभा आपल्याला होताना दिसत आहे. आणखीनही आपण काही महिलांसोबत बोलूया, कारण आज स्त्री मुक्ती दिवस आहे तेव्हा महिलांसोबत बोललंच पाहिजे. ताई, काय सांगाल आज स्त्री मुक्ती दिनानिमित्त?
स्त्री मुक्ती दिन हा स्त्रियांसाठी बहुत चांगला दिवस आहे. सगळ्या स्त्रिया स्वतंत्र राहू शकतात, स्वतःच्या पायावर स्वतःच्या पायावर उभे राहून जॉब करू शकतात. आणि
नक्कीच स्त्री मुक्ती दिनासाठी ह्या संपूर्ण जे महिला आहे मोठ्या संख्येने या ठिकाणी जुळलेल्या आहे. मी तुम्हाला सांग सांगू इच्छितो, बघा संपूर्ण ज्या महिला आहे या स्त्री मुक्ती दिनासाठी विदर्भातून महिला आलेल्या आहे, या विदर्भातून महिला आलेल्या आहे. कस्तुरचंद पार्कवर जी आहे ही सभा भरलेली आहे आणि काही वेळातच आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या सभेला संबोधित करणार आहे. म्हणून माझा दाखवण्याचा प्रयत्न आहे की ही जी सभा आहे ही खूप महत्वाची सभा आहे. एकोणीसशे सत्तावीस ला महाड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं होतं आणि आज जो आहे स्त्री मुक्ती दिवस मोठ्या संख्येने साजरा होताना दिसत आहे. मी संपूर्ण चित्र तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. हे दृश्य जे आहे हे नागपूरच्या कस्तुरचंद पार्क वरून मी तुम्हाला दाखवत आहे. मोठ्या संख्येत या ठिकाणी गर्दी झालेली आहे स्त्री मुक्ती दिनाची आणि महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. या ठिकाणी महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. मी तुम्हाला हे संपूर्ण दृश्य कस्तुरचंद पार्क वरून दाखवत आहे. या ठिकाणी या या ठिकाणी कस्तुरचंद पार्क वर हे दृश्य आहे, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही डब्ल्यू एच न्यूजला कुठेही स्किप न करता हा संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण अत्यंत महत्वाचा व्हिडिओ हा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. आणखी काही महिला बोलण्यास उत्सुक आहे, त्यांच्या सोबत सुद्धा आपण बोलूया आणि आजच्या दिनी काय नेमकं आजच्या दिनाचं महत्व आहे ते सुद्धा आणि जाणून घेऊया. या बोला, इकडे या.
काय सांगाल, आज स्त्री मुक्ती दिवस आहे.
आम्हाला फक्त बॅलेट पेपरवर मतदान पाहिजे, म्हणजे याच्यावर काय पाहिजे, बॅलेट बॅलेट पेपर नाही पाहिजे, ईव्हीएम नाही.
कोण ईव्हीएम वर विश्वास नाही का तुमचा?
बिलकुल विश्वास नाही, सगळा घोटाळा आहे.
नाही. हा, हा.
बस आम्हाला आधीच्या सारखं मतदान पाहिजे बस, आणि साहेबांना निवडून द्यायचं.
अच्छा. बघा, आज स्त्री मुक्ती दिनानिमित्त आणखी त्यांची एक मागणी आहे की ईव्हीएम जे मतदान होते आहे ते ईव्हीएम ईव्हीएम वर मतदान न होता बॅलेट पेपरवर मतदान करावं, अशी मागणी सुद्धा या परिषदेला आलेल्या महिलांनी केलेली आहे. ताई, तुम्ही काय सांगाल? या ना सोड समोर साम समोर समोर या, बोला.
आम्हाला बॅलेट पेपर पाहिजे, जसं पूर्वी बॅलेट पेपर पाहिजे.
काय तुम्ही काय सांगाल?
माझं पण तेच म्हणणं आहे की जे मशीनवर वोटिंग आहे ते झालं नाही पाहिजे आणि जे बॅलेट पेपर आहे तोच राहिला पाहिजे.
अच्छा.
हेच
आम्हाला पुन्हा गुलामगिरीत जायचं नाही, आम्हाला गुलामगिरीतून मुक्त व्हायचं आहे, त्यासाठी आम्हाला बॅलेट पेपर असणं जरुरी आहे, हीच आमची मागणी आहे.
म्हणजे ईव्हीएम वर म- निवडणुका घेऊन एक गुलामगिरीच्या मध्ये ढकलण्याचा प्रयत्न चालू आहे.
आम्हाला गुलाम ईव्हीएम मशीन आम्हाला गुलामगिरी ढकलण्याचा प्रयत्न करत आहे, त्याच्यामुळे आम्हाला
ईव्हीएम बंद झाली पाहिजे आणि बॅलेट पेपरवर चुनाव झाला पाहिजे.
नक्कीच हा सुद्धा एक महत्वाचा विषय आहे. जे काही निवडणुका होते या भारतामध्ये त्या निवडणुका ईव्हीएम वर न घेता बॅलेट पेपरवर घेण्यात यावा, अशी सुद्धा मागणी आजच्या मुक्ती दिन अ, जे स्त्री मुक्ती दिवस आहे या निमित्त या महिलांनी केलेला आहे. मी तुम्हाला आणखी सुद्धा गर्दी दाखवतो. महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. आपण बघू शकता ह्या सगळी सगळ्या महिला या ठिकाणी परिषदेला आलेल्या आहे, आपण बघू शकतो. आणि काही वेळातच जे आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर जे आहे या सभेला संबोधित करणार आहे. तुम्ही बोला, बोला, काय बोलला सांगाल आजच्या दिनी?
आज पंचवीस डिसेंबर मनुस्मृती दहन दिवसानिमित्त मला ते नाही, मनुस्मृती दहन दिवसानिमित्त आज पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस दिवशी अ, मनुस्मृती दहन अ, करण्यात आले आणि त्या दिवसापासून स्त्रियांना जे अधिकार मिळाले त्या अधिकारामुळे आज स्त्रिया अ, कोणत्या कोणत्या पदावर आणि मी सुद्धा आज इथे येऊन बोलण्याचा मला अधिकार मिळाला आहे, ते फक्त न फक्त माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे.
मनुस्मृती दहन अधिकार मिळाले.
आज आ- आणि आ- आपल्याला असेच अधिकार मिळवायचे असतील तर आपल्याला याच्यासाठी आपल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या अ, विचाराचा उल्लेख करून पुढचेही आपली अशीच आपल्याला आरक्षण मिळत सॉरी अशीच आपल्याला अधिकार मिळत राहावे म्हणून आपण आपल्या श्रद्धेय
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरमुळे स्त्रियांना अधिकार मिळाले आणि त्यामुळेच या ठिकाणी मी इथे बोलत आहे, असंच या ताईंनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. तर नक्कीच तुम्हाला जे आहे आम्ही आणखीनही काही या ठिकाणी दिवसभरात व्हिडिओ दाखवणार आहोत. तर तुम्ही डब्ल्यू एस न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करा. हा कार्यक्रम आणि संपूर्ण कार्यक्रम जो आहे हा आमच्या डब्ल्यू एच न्यूजवर लाईव्ह आपल्याला दिसणार आहे. तुम्ही महाराष्ट्रात, देशात कुठेही जरी असाल तर डब्ल्यू एच न्यूज सर्च करा यूट्यूबला आणि हा संपूर्ण कार्यक्रम बघा. मी आणखीन काही महिलांसोबत बोलण्याचा येथे प्रयत्न करणार आहे आणि त्यांची सुद्धा भावना काय आहे. आज मोठ्या संख्येने महिलांची खास करून उपस्थिती या स्त्री मुक्ती दिन परिषदेला जमलेली आहे आणि बघू शकता आपण लोकांचं येणं जाणं या ठिकाणी सुरू झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात ऊन असून सुद्धा मोठ्या प्रमाणात ऊन असून सुद्धा जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समुदाय आहे तो या ठिकाणी उपस्थित आहे.
साठी आलोय. त्या जातीवाद्यांना मनुवाद्यांना माझं मला देणार आहे.
मी तुम्हाला संपूर्ण क्षणाक्षणाचं चित्र मी दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला करणार आहे.
कुठं सुद्धा
व्हॉलेंटियर या ठिकाणी बघा, सुरक्षेच्या दृष्टीने सगळे व्हॉलेंटियर जे आहे या ठिकाणी आपली जे सुरक्षा आहे हे सुरक्षा या ठिकाणी देत आहे.
अरे पुतळा म्हणून अरे जातीवाद, या भारत देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे असंख्य पुतळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे असंख्य पुतळे, महात्मा फुलांचे असंख्य पुतळे, ज्या ज्या महान पुरुषांनी समाजाची सेवा केली त्यांचे पुतळे लोकांनी स्वखर्चाने, स्वतःच्या कष्टाच्या पैशाने आजपर्यंत कोणी मनूचा पुतळा बांधला नाही.
कुठल्याही प्रकारे इथे येणाऱ्यांना त्रास होऊ नये किंवा गर्दी होऊ नये. आता मी इकडं पुरुषांच्या लाईन मध्ये आलेलो आहो. या परिषदेला विशेष म्हणून पुरुषांची लाईन वेगळी केलेली आहे आणि स्त्रियांची लाईन वेगळी केलेली आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात पुरुषांची सुद्धा गर्दी या ठिकाणी झालेली आहे.
माझा प्रश्न आहे, अरे मनुस्मृती मानणाऱ्यांना मनू बांधला असता जर लोकांच्या हितार्थ असतं तर तुम्हाला त्याचा पुतळा बांधायची गरज पडली नसती.
आणि आज स्त्री मुक्ती दिवस आहे. स्त्री मुक्ती दिनाचा हा जो कार्यक्रम आहे कस नागपूरच्या कस्तुरचंद पार्क वरून तुम्ही बघत आहात डब्ल्यू एच न्यूजवर आणि संपूर्ण जो कार्यक्रम आहे डब्ल्यू एच न्यूजवर आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि तुम्ही नक्कीच डब्ल्यू एच न्यूजवर जाऊन तो कार्यक्रम सुद्धा बघू शकता.
तिकडे राजस्थानला लोकांनी त्याचे पुतळे बांधले असते. आणि आजपर्यंत माझ्या बांधवांनो, या सर्व महापुरुषांचे पुतळे, बाबासाहेबांचे, महात्मा फुल्यांचे, माझ्या शिवाजी राजाचे
आणि काही वेळातच जो आहे बाळासाहेब आंबेडकर या सभेला संबोधित करणार आहे. तर नक्कीच ही जी सभा आहे ही सभा आज महत्वपूर्ण सभा तुमच्या समोर आमची डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवत आहोत.
कारण त्यांचं जगणं या देशासाठी होतं, रयतेसाठी होतं, जनतेसाठी होतं. हे मूर्ख मनुवादी लोक माझ्या बाबासाहेबांच्या संविधानावर बोट उचलतात, म्हणून या लोकांना माझं अरे पुतळा म्हणून सांगा, अरे पुतळा म्हणून सांगा, पुण्याचा आहे का?
लाईव्ह तुम्हाला हे सगळे चित्र आम्ही कस्तुरचंद पार्क वरून, नागपूरच्या कस्तुरचंद पार्क वरून दाखवत आहोत. तर नक्कीच तुम्ही जो हा कार्यक्रम आहे बघण्यास विसरू नका. मोठ्या संख्येने ही गर्दी जमलेली आहे, आपण बघू शकतो. मी हे गर्दी दाखवतो तुम्हाला, हे बघा चारही बाजूची गर्दी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
अरे पुतळा म्हणून सांगा, आहे का?
स्टेजवर जे आहे कार्यक्रम चालू आहे, मनोज राजाचा कार्यक्रम चालू आहे. हे बघा लोकांची किती मोठ्या प्रमाणात.
पुतळा म्हणून सांगा चौकात आहे का? पुतळा म्हणून सांगा चौकात आहे का? पुतळा म्हणून सांगा चौकात आहे का? जातीवादी लोकांना मनुवाद्यांना, अरे त्या काळी सुद्धा तुम्ही आंबेडकरांना घाबरत होते आणि आता सुद्धा तुम्ही फक्त आणि फक्त आंबेडकरांना घाबरताय. कारण माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अरे तीनशे पंच्याण्णव कलम आठ परिशिष्ट इतकं लिखाण या भारतीय संविधानामध्ये केलं. आज प्रत्येक जाती धर्माचा माणूस स्वबळावर, शिक्षणाच्या जोरावर मोठ्या मोठ्या पदावर जाऊ शकतोय. या देशातला हिंदू असो, या देशातला मुस्लिम असो, पारशी असो, ईसाई असो, या देशातला मुसलमान असो, आज कोणत्याही जाती धर्माचा माणूस असो, आज त्याला संविधानाचं महत्व कळतंय.
तर नक्कीच मित्रांनो, हे जे दृश्य आहे मी नागपूरच्या कस्तुरचंद पार्क वरून तुम्हाला दाखवलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही डब्ल्यू एच न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील कार्यक्रम बघण्यासाठी डब्ल्यू एच न्यूजच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन हा तुम्ही संपूर्ण कार्यक्रम बघू शकता.
मुद्दाम मी बोलतोय, बायबल पढो, रामायण पढो, भगवद्गीता और कुरान.
जय भीम, नमो बुद्धाय.
अगर.